लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, मग तुम्ही का रिकामे बसले आहात? तुम्ही पण एक छोटा व्यवसाय स्टार्ट करा आणि व्यवसायाला जास्त आपल्याला रक्कम गुंतवायची नाहीये, म्हणजे की फक्त 25,000 व्यवसाय स्टार्ट होतो. अजमेरा फॅशन मध्ये टोटल कपड्यांची व्हरायटी मिळते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं दाखवणार आहे की लग्नात जास्तीत जास्त कुठल्या साड्या विकल्या जातात. पण तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लक्षात येणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. आता लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त सिल्क साड्या विकल्या जातात आणि तेवढी त्याच्यामध्ये मार्जिन सुद्धा मिळते, ज्यामध्ये तुम्ही सॅम्पल्स चेक करू शकता. 5, 6, 7 मी जे काही सॅम्पल्स काढले आहे हे सर्व एकदम ट्रेंडिंग आहेत. आपण रॅन्डमली एक एक बघूया आणि तुम्हाला जे पण कलेक्शन आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कारण की या ठिकाणी खूपच लिमिटेड स्टॉक असतो, लवकरात लवकर सेल होतं. पहिलं कलेक्शन तुम्ही चेक करू शकता, जॉर्जेट मटेरियल मध्ये एम्ब्रॉयडरीचं खूप सुंदर यावर जे आहे काम केलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता फ्लावर प्रिंट आहे मस्तपैकी, यावर जे आहे गुलाबाचं फूल बनवलेलं आहे आणि प्रॉपर धाग्याचं यामध्ये काम आहे. सिल्क साड्या तुम्ही बघितल्या असेल भरपूर, पण यामध्ये जे आहे जॉर्जेट मटेरियल आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पूर्ण एम्ब्रॉयडरीची पूर्ण साडीमध्ये आहे, असं नाही की फक्त पदरावरती आहे. बघू शकता आपण यामध्ये पूर्ण साडीमध्ये तुम्हाला हे जे आहे एम्ब्रॉयडरीचं वर्क मिळून जाणार आहे. मग तुम्ही अशा साड्या जर घ्यायचा विचार करत असाल, विचार करूच नका, कारण की बिझनेस करण्यासाठी विचार करण्याची अजिबात गरज नाही राहत. कारण की आपल्याला जर नॉलेज असेल तर आपण लगेच बिझनेस स्टार्ट करतो आणि मेन तर म्हणजे अजमेरा फॅशन तुम्हाला खूप जास्त सपोर्ट करतं. त्यामध्ये आपण पुढचं कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर यावर जे आहे फुल पाकराचं छानपैकी जे आहे जरीचं वर्क केलेलं आहे आणि त्यामध्ये सॉफ्ट मटेरियल सोबत तुम्हाला हे जे आहे साडी मिळणार आहे. त्यामध्ये सिरोस्कीचं वर्क मिळून जाणार आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये असेच कलर अशाच डिझाईन जास्तीत जास्त विकल्या जातात. कसं असतं ना मंडळी, जर आपण आपल्या दुकानात काहीतरी वेगळे कलेक्शन ठेवले तर आपल्यासाठी बेस्ट आहे. दुकानात काहीतरी वेगळे कलेक्शन ठेवले म्हणजे की कस्टमर आपले एका सोबत सोबत 4, 5, 6 जेवढे शक्य झाले तेवढे कस्टमर आपल्याकडे येत असतात आणि कस्टमरांना आपण काहीतरी नवीन कलेक्शन पहिल्यांदाच जर दिलं तर कस्टमर असं म्हणतं की अरे त्यांच्याकडे खूप सुंदर आणि युनिक कलेक्शन आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता ऑरेंज कलरमध्ये खूप सुंदरसं कॉन्ट्रास्ट मध्ये जे आहे जरीचं यामध्ये तुम्हाला छानपैकी काम केलेलं असणार आहे पूर्ण साडीमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट पदराचं कॉम्बिनेशन आहे. फॅन्सी तुम्हाला या ठिकाणी तसंच मिळणार आहे आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला होलसेल मध्येच देणार आहे अजमेरा फॅशन. म्हणजे की जर तुम्ही होलसेल मधून या ठिकाणातून साड्या परचेस केला तर तुम्हाला चांगले चांगले या साड्यांमध्ये मार्जिन मिळत असते. त्यानंतर आपण दुसरं कलेक्शन बघूया मंडळी, जे आपण आहेरांसाठी पण देत असतो. जवळचे व्यक्ती असतात, मावशी असेल, काकू असेल, आत्या असतील, तर त्यांना आपण अशा जवळच्या व्यक्तींना अशा साड्या देत असतो. तर तुमच्या दुकानात जर आहेरचा जो बस्ता असतो, बस्ता करण्यासाठी जर तुमच्याकडे कस्टमर आले तर तुम्ही असे काहीतरी कलेक्शन ठेवा. बघा, यामध्ये मोराचं प्रॉपर फिनिशिंग आहे, खूप सुंदरसं यामध्ये जे आहे काम केलेलं आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे, ब्लाऊज पीस आहे, लेसचं कॉम्बिनेशन आहे. मग तुम्ही असे कलेक्शन जर कस्टमरला दिले तर नक्कीच त्यांना असं वाटेल की आम्ही जे 10 दुकाने फिरलो त्या दुकानात तर आम्हाला काहीच मिळालं नाही, पण या दुकानात इतकं सुंदर कलेक्शन मिळालं की दुसऱ्याकडे जाण्याची गरजच पडणार नाही. म्हणजे की काय, व्यवसाय करायचं एवढं कठीण नाहीये. व्यवसायामध्ये तुम्हाला गोष्टी फक्त बेसिक लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे की त्यामध्ये तुम्ही क्वालिटी कशी यूज करत आहात, त्यामध्ये डिझाईन्स कसे आहे, पॅटर्न कसे आहे आणि मेन तर म्हणजे मार्केट तुम्हाला रिसर्च करणं खूप गरजेचं आहे. इथे व्हरायटीज भरपूर आहे, ज्यामध्ये ऑर्गेन्झा सिल्कमध्ये तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता. लग्नाच्या सीझनमध्ये हे सर्व कलेक्शन जास्तीत जास्त विकले जातात. ऑर्गेन्झामध्ये खूप छानपैकी जरीचं काम आहे आणि कसं असतं ना, महिलांना वेगळं आणि काहीतरी युनिक कलेक्शन लागत असतं आणि त्या शोधात असतात. कसं आहे, आजचं जनरेशन आहे सोशल मीडियाचं, तर सोशल मीडियाचा जास्त महिला उपयोग करत असतात आणि घरोघरी प्रत्येक खेड्यागावात प्रत्येक महिलेकडे एक मोबाईल असतोच. म्हणून तुम्ही जर रिसर्च करता करता जर अजमेरा फॅशनची रील बघत असाल तर एकदम बरोबर ठिकाणी तुम्ही पोहोचलात. नक्कीच एकदा तुम्ही भेट द्या अजमेरा फॅशनला. ऑनलाईन पर्चेसिंग करायचं असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. नक्कीच आजचं वेडिंग कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.